तुम्हाला पण उत्सुकता लागलेली असेल, सो दाखवतो. बघू शकता आपण करेक्ट आहोत इंगळे इलेक्ट्रॉनिक आणि घरगुती उपकरणे. सो खास याचं कारण एकच आहे, इकडे बघू शकताय A to Z items नव्याण्णव रुपयात. त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू उपकरणे नव्याण्णव रुपयामध्ये मिळतात. सो कुठच्या कुठच्या मिळतात आणि काय काय कशा आहेत ते आपण जाणून घेऊया. कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. सो आज सुद्धा सुरुवात झालेली आहे पावसासोबतच. आणि मंडळी आज आपण एक जबरदस्त गोष्ट करणार आहोत, ती म्हणजे आज परत एकदा आपण सावंतवाडीमध्ये जाणार आहोत. एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुमच्यासुद्धा एकदम कामाची आहे आणि महिलांसाठी तर एकदम कामाची आहे. सो तिकडे चाललोय, सो तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर काय बघायला आपण चाललोय आणि कोण कोण चाललोय. तर आपल्यासोबत आई आहे आणि पप्पा असणार आहेत, कारण पाऊस आहे तर बाईक घेऊन तर जाऊ शकत नाही आपण. सो आपण रिक्षा घेऊन चाललोय. सो टाइम आपला झालेला आहे निघायचा, तर जाऊया वरच्या घरी आणि लगेच मग बाहेर पडूया. चला मंडळी, अजून आम्ही निघालेलो नाही, टाइम एवढा झालेला आहे, सव्वा अकरा होत आलेले आहेत आणि आपण आता निघणार होतो खरं तर अकरा वाजता.
चला.
आईची तयारी काय जाऊ नाही होती.
काम आटली उशीर झाले. हा ठेवा.
आणि विषय काय म्हणजे आज ना पाऊस एकदम जोरदारच पडता.
छत्री आमची गाडीतच राहून दे.
छत्री बित्री काय तर घे.
चल, मोठी छत्री आहे ती काय राहतो.
चला
चला.
दुसरा मोबाईल घेऊया. तुमचा रॉकी बघा. चलो, पाऊस म्हणजे नुसतंच पडणार नाही, पाऊस एकदम जोरदार भरान पडता. हे बघा. निघालो मंडळी आपण आणि हायवेला येऊन पोहोचलोय आता. तो भंगसा नदीचा पाणी नाही दिसत आहे अजून, काय योग नाही ना आई.
ना पाणी नाही.
दरवर्षी पाणी बघूची उत्सुकता असते या ठिकाणी येईल काय, पण आता पाणी काय अजून दिसणार नाही. तर आपण पोहोचत डायरेक्ट सावंतवाडी वीस पंचवीस मिनिटं लागते. तर थोडासा प्रवास आता एन्जॉय करा.
हम्म.
पोहोचलो मंडळी सावंतवाडीमध्ये आणि गर्दी बघा गाड्यांची. आहे ना डाव्या साईडीक जायचा बाप्पा.
अच्छा, ह्या रस्त्यानं.
होय आहे ना. हे बघा स्टँड.
फायनली मंडळी आपण पोहोचलोय सावंतवाडीमध्ये आणि कुठे आलोय तुम्हाला पण उत्सुकता लागलेली असेल, सो दाखवतो. बघू शकता आपण करेक्ट आहोत इंगळे इलेक्ट्रॉनिक आणि घरगुती उपकरणे. सो खास याचं कारण एकच आहे, इकडे बघू शकताय A to Z items नव्याण्णव रुपयात. त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू उपकरणे नव्याण्णव रुपयामध्ये मिळतात. सो कुठच्या कुठच्या मिळतात आणि काय काय कशा आहेत ते आपण जाणून घेऊया. सो आपण आतमध्ये एंटर करूया आणि सरांना भेटूया. शॉपचे ओनर आहेत त्यांना, त्यांची ओळख तुम्हाला पहिली करून देतो आणि ॲड्रेस पण त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. एवढ्यातच महिलांचं लक्ष पडलं असेल, वस्तू बघू शकताय. आणि वस्तूंची प्राइस काय आहे.
नव्याण्णव रुपये.
सो ही एक मोठी उत्सुकतेची गोष्ट आहे. सो पहिली गोष्ट तर शॉपचे ओनर आहेत त्यांची ओळख तुम्हाला करून देतो.
नमस्कार,
सर जरा तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित इंगळे. आपलं शॉपचं लोकेशन प्रांत ऑफिसच्या जरा खाली सबनीसवाड्यामध्ये आहे, सावंतवाडी
म्हणजे करेक्ट सावंतवाडी बस स्टँडच्या अपोजिट साईडला.
अपोजिट साईडला. तिकडून स्ट्रेट तुम्ही जरा खाली आलात की तुम्हाला तिटा लागतो, तिट्यावरूनच तुम्हाला शॉप दिसणं दिसेल.
सो वस्तूंची आपण माहिती घेऊया. आता एवढा आलोय तर कुठच्या कुठच्या वस्तू आहेत आणि आई कुठची घेते <laughs> वस्तू ती पण बघूया.
आपल्याकडे cup set, flower vase, glass set किंवा लहान मुलांचे टॉईज असे नाईन्टी नाईनमध्ये खूप सारे आयटम्स मिळतात.
सो म्हणजे घरगुती उपकरणं आहेत, त्याच्यासोबतच तुम्ही गिफ्ट जर द्यायचं असेल कुणाला ना, तर बरेच वेळा असं होतं की आपल्याला पैसे जास्त द्यावे लागतात किंवा कधी कधी असं असतं की गिफ्ट बर्थडेसाठी वगैरे द्यायचे असतात, खूप कॉस्टली पडतात. पण बघू शकता इकडे आल्यानंतर त्याच वस्तू तुम्ही बघू शकता आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत, तुम्हाला जवळनं दाखवतो. सो आईसोबत फिरूया, आता आई काय काय बघते बघूया.
Cup set.
आणि याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी असं नाही की एकच आहे.
हा आहे बघा, सगळ्यात आधी माका हे आवडले, हे भारी वाटलं. आणि अजून एक गणपती जवळ येतात तर डेकोरेशनचे सेट आहे बघा.
हा, सगळ्यांची उत्सुकता एवढ्यापासून स्टार्ट झाला असेल.
हा, गेल्या वर्षी तर आम्ही बरेच जणांकडे बघितलं होतं, नंतर त्या लोकांनी सांगितलं मुंबईवरनं मागवले, कुडाळात मिळत नाही, तर आत्ता आहे बघा. आणि याची प्राइस पण किती, नव्याण्णव ना?
नव्याण्णव नव्याण्णव रुपये.
हे बघा, हे नव्याण्णव मध्ये उपलब्ध आहेत. गणपती जवळ येतात तर घेऊन जाया.
डेकोरेशनचं सामान असून दे, पायपुसणी सुद्धा आपण एकदम म्हणजे दरवर्षी चतुर्थीला घेतातच सगळे, त्यांची पण प्राइस विचारून घेऊया कशी आहे.
हम्म.
ही तुम्हाला नाईन्टी नाईनला एक बसेल, ही नाईन्टी नाईनला एक, ते नाईन्टी नाईनला तीन आहेत, हे वाले आहेत ते नाईन्टी नाईनला दोन आहेत.
हा, हे.
हम्म.
हम्म. आणि हा डबा आहे तो,
हा तुम्हाला मेकअप मेकअप बॉक्स, इथं तुम्ही काही ठेवू शकतात बारीक सारीक सामान. हा तुम्हाला नाईन्टी नाईनलाच बसेल.
हे बघा,
बघू शकताय बघा.
मुलींसाठी तर एकदम मस्त. मी हे घेतोय दिव्यासाठी.
तुमचं मेकअपचा सगळा बांगडे अजून काय काय असं तर सगळ्या राहतला आधीच काढूनच ठेवलं. हे हे पण
ते पण नाईन्टी नाईन.
हे बघा,
आणि हे बघा या साईडला सुद्धा कप सेट आहेत, इकडे वरती पण. हे फ्लावर पॉट ना,
हां, फ्लॉवर
हे ग्लास आणि सगळे हे नव्याण्णव.
ग्लास सेट पण नव्याण्णव रुपये.
हे बघ किती मस्त वाटतं. खाऊ ठेवूक मिळतं. तर शाळा चालू झाल्या, शाळेत डबे देऊचे लागतात. ते बघा डबे पण नव्याण्णव रुपये ना.
नव्याण्णव.
हे बघा,
टिफिन बॉक्स आहे. फ्रेम
फ्रेम्स पण नव्याण्णव रुपये.
हे बघ, कोणाक जर गिफ्ट द्यायची असली काय असलं तर फ्रेम पण किती मस्त मस्त फ्रेम. स्वामी समर्थ पण पण
हे बघा ही सुद्धा नव्याण्णव मध्येच आहे.
हा. हे काय,
हे तुम्हाला कप वगैरे ठेवायला स्टँड आहे.
हे पण नाईन्टी नाईन.
हो, हे पण नाईन्टी नाईन.
हे बघ किती मस्त. आपण चा हे आपले चहाचे कप आहेत ते, म्हणजे अडकवू शकतो. आणि ते काय, ते तिकडचं काय, हा
हे तुम्हाला रॅक आहे, ते तुम्ही बाथरूमात लावू शकता शॅम्पू वगैरे ठेवायला किंवा साबण ठेवायला.
साबण ठेवण्यासाठी.
तसं आपल्याकडे असे मोठे मोठे टब आहेत, हे पण तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजलाच आहेत. हे बघा, ह्याची साईज बघा, ही
हम्म हे बघ केवढे मोठे टब आहे बघा.
साईज तुम्हाला कळत असेल बघून.
हे टब येतात आपल्याकडे असे. किंवा नाईन्टी नाईनमध्ये असे हे जर कुंड्या कुंड्या पाहिजे असेल तर कुंड्या पण आहेत आपल्याकडे. हे शंभरला दोन आहेत, नाईन्टी नाईनला दोन आहेत. हे हे नाईन्टी नाईनला तीन आहे, हे एक आहे नाईन्टी नाईनला.
कॉफी मग.
हे असे मग्स पाहिजे, मग्स पण आहेत आपल्याकडे. नाईन्टी नाईनला दोन बसणार हे मग्स लहान मुलांचे.
हे बघा मस्त आहेत ना.
हम्म
हे प्लास्टिक मध्ये येतात काय?
हां, प्लास्टिक.
पण एकदम पातळ नाही, जाड आहे प्लास्टिक, मस्त.
हम्म.
हे पण नाही ते
हो, हे पण नाईन्टी नाईन.
चटई.
चटई पण बघा, चटई पण आहे आपल्याकडे, ही पण नाईन्टी नाईन रुपये.
कांदे बटाट्याचं भांडा.
हे पण नव्याण्णव.
किचन मधील असेसरीज सगळे आहेत, ओव्हरऑल सर्व मिळणार तुम्हाला.
तर बायकांका घेऊन या.
आणि खरेदी करून जावा, मनपसंत खरेदी करून जावा. आणि इकडे लहान मुलांचा सेक्शन आहे, बघू शकताय. खेळणी वगैरे आहे, त्याच्यानंतर टॉईज, टेडी वगैरे सर्वच आहे.
हे बघा, चॉपर पण नव्याण्णव रुपये. हो. तेलाची बॉटल ही पण नव्याण्णव, एक लिटर तेल राहतं का?
एक लिटर तेल राहतं त्याच्यात.
एक लिटर तेलाची बॉटल. हे चार डबे ते पण
ते पण नव्याण्णव रुपये. आपल्याकडे सुपली पण असा,
हम्म
ही बघा सुपली यूज जाता सगळ्यांका, ही पण नव्याण्णव रुपये.
हम्म प्लास्टिक पण चांगलं आहे बघा.
हम्म
हे बघा चार डब्यांचा सेट हा, हो पण नव्याण्णव रुपयात आहे. चार डबे मिळतात नव्याण्णव रुपयात. प्लास्टिक
एरवे जसं घेऊन गेलात तर तुमका एकच मिळतलो आणि याचेच सांगते नव्याण्णव रुपये.
आणि प्लास्टिक पण बघा मस्त आहे, व्यवस्थित आहे. हे बघा मस्त चार डबे. तर हे परत आणि
परत पण सगळं नव्याण्णव रुपये.
हे बघा स्टील भांडी
हम्म हे वाडगो पण, वाडगो मोठं.
हे जे हो हो हे बघा. असे जे हे वाडगे वगैरे येतात ना, हे पण तुमका नव्याण्णव रुपयात मिळतील. हे वाडगे असतात त्याच्यात, तुमका टिफिन्स असतात अशामध्ये, किंवा
ही चहासाठीची भांडी.
ही चहासाठी स्पेशल लागणारी आहे.
आणि वेट पण असं एकदम असे नाही की एकदम नव्याण्णव रुपये म्हणजे हलकी असत.
हा हलकी तसे नाही, हा मस्त. एकदा नक्कीच यावं आणि भेट द्यावा.
स्वतः बघितल्याशिवाय कळायचं नाही, त्याच्यामुळे आता आम्ही इलो तेव्हा आमका कळाला.
हा बघितल्याशिवाय काय अडचण नाही. तर मस्त. आणि हे ह्याच्या ना सामान,
हो, मसाला डबा
हा हे बघ मसाल्याचे डबे.
मसाला रांगोळीसाठी पण यूज करू शकता.
हा रांगोळी मसाल्यासाठी मस्त. बाडले पण आपल्या नव्याण्णव रुपये येतात. त्याच्यानंतर हे बघा टेबल, बसण्यासाठी टेबल, हे पण नव्याण्णव रुपये आहेत. हे बघा टब,
हे पण नाही.
हे पण सगळं नव्याण्णव रुपये येतात. कळशी बघा, कळशी पण आपल्याला नव्याण्णव रुपयात मिळतेली. कांदे बटाटे ठेवचे टॉप. चतुर्थीसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या वडे पुरी काय काय तळूचं असता, करंजी मोदक, त्यासाठी झारे पण नव्याण्णव रुपयातच.
हे बघा क्वालिटी पण चांगली आहे, कडक असत एकदम.
आणि क्वालिटी चांगली आहे, असं नाही काय तर कधी कधी काय होता.
असं नाही की ब्लॉग करतोय म्हणून आम्ही बोलतोय, जे आहे ते आहे, तुम्ही स्वतः येऊन लाईव्ह चेक करू शकताय.
हा हे बघा असं दाबलं तरी ते कडकच. हे झालं.
आणि हे सेक्शन तर आहेच आपला ए टू झेड वस्तू नव्याण्णव रुपयांमध्ये. आणि अजून एक मोठा सेक्शन देखील आहे, ब्रँडेड असेसरीज सुद्धा आपण बघू शकतो. सो चला नजर टाकूया.
चला आता आपण आलोय अं, बाजूच्या सेक्शन मध्ये. तर आता इथे पण बघा चांगल्या चांगल्या व्हरायटीचे mug, cup, glass, बाउल set, घड्याळ,
bowl set आहेत, कप सेट आहेत, ग्लास सेट आहेत, घड्या आहेत आणि फ्रेम्स तर आहेतच, बघू शकताय.
टिपॉय.
फ्रेम्समध्ये आपल्याकडे जास्त व्हरायटीमध्ये आहेत. फ्रेम्स तुम्हाला बघू शकता तुम्ही, सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. या साईजमध्ये, या साईजमध्ये, मोठे मोठ्यामध्ये पाहिजे तर मोठ्यामध्ये पण आहेत, अशामध्ये आहेत, आडव्यामध्ये आहेत फ्रेम्स, किंवा अशा लाईटवाला फ्रेम्स पाहिजे तर लाईटवाला फ्रेम्स पण आहेत आपल्याकडे. आपल्याकडे क्रिस्टल फ्रेम्स पण मिळतात. ही एक व्हेरायटी आहे. बाकी अजून अजून त्याच्यामध्ये पीस आहेत, अजून पीस मिळतील आपल्याला.
आणि हे बघा स्टँड कप बशीचं मस्त वाटतंय.
जे आपण मगाशी स्टँड बघितलेलं एक बघा, कप कसे लावायचे ते बघा.
असे कप अडकून ठेवायचे. इथे बशीसाठी पण आहे, कप बशी दोघांसाठी पण आहे. आणि हे आईस्क्रीमचे ना, किती मस्त बघ ना.
आईस्क्रीमवाले. हो,
हम्म.
कुकर काय थोडे वेगळे वेगळे असे आहेत ते झाकण असं कोलगट आहे ते.
हां, अशामध्ये येणार तुम्हाला. हे प्लॅस्टिकचे आहेत. आपल्याकडे सगळे ब्रँडेड अवेलेबल आहे. प्रेस्टीज आहे, बजाज आहे. आणि तसेच तुम्ही बघू शकता मिक्सर पण आहेत आपल्याकडे.
हा,
मिक्सर, इस्त्री.
आणि हे काय इडलीची भांडी.
हां, हे आपले इडलीचे भांडे आहेत. हे तुम्हाला नॉनस्टिक येतात, प्लस स्टेनलेस स्टीलमध्ये येतात.
हा,
इंडक्शन बेस, तुम्ही इंडक्शन परवर इंडक्शनवर पण यूज करू शकता तुम्ही, प्लस साध्यावर पण यूज करू शकता.
एक दाखवू शकता काय? हा हा. हम्म.
सेम टू सेम तुम्हाला असं आहे ना, असंच भांडं येणार.
हा, असं स्टँड येतं त्यात, मस्त आहे खूप.
हां,
हा, मस्त असं ठेवायचं. पाच सहा भांडे आहेत.
हो, सहा भांडीचे आहे.
हम्म. हे बघ, इथं मस्त वाटतं
तसेच आता गणपती जवळ येतोय, त्याच्यासाठी आपल्याकडे चौरंग वगैरे, चौरंग पण अवेलेबल आहेत
पूजेसाठी वगैरे ना.
पूजेसाठी वगैरे.
जड आहे बरं. आणि तो काय इलेक्ट्रिक कुकर आहे काय?
हा, इलेक्ट्रिक कुकर आहे तो, दाखवतो. हा वरचा पॅनल असतो त्याचा असा.
हम्म.
असं तुम्हाला हे इलेक्ट्रिक कुकर येतो आणि त्याच्यात तुम्हाला दोन भांडी येतात ॲल्युमिनियमचे.
आतमध्ये. हा. हा.
असे ते दोन भांडी येतात.
आणि याच्यात उकडवून घ्यायचं, असं ठेवायचं.
त्याच्यात तुम्ही जॉईंट करून ते कनेक्ट करू शकता.
हा, यात हा, फक्त आपण शिजून भात वगैरे सगळं शिजवून घेऊ शकतो.
हां, हो हो हो.
हा.
राईस आयटम तुम्ही काही करू शकता.
काही करू शकतो.
इकडे हे बघा, इकडे दिलेलं आहे.
हा हा हा. हे झाकण त्याच्यावरच.
हे झाकण
हा. हा तर किती किती किलो येईल याचं?
हा तुम्हाला एक किलोचा आहे.
हा, एक किलो राईस येऊ शकतो याच्यात.
एक किलो राईस.
हम्म. लहान मुलांसाठीचा कपाट आहे तो.
हां हो, ते नीलकमलचं लहान लहान मुलांसाठी कपाट आहे. त्याच्यात तुम्हाला तीन सेक्शन्स येतात. काय तुम्ही अशा ठेवू शकता त्याच्यात.
हम्म.
प्लस तुम्हाला त्याच्यात लॉक्स पण येतात खाली, लॉक्स येतात खाली त्याच्यात.
हा.
परत इथे त्याला चावी येते.
बंद केल्यावर ते लॉक पडतं.
हां, लॉक होतो.
हा.
प्लस हां,
आणि एकदम लाईट वेट, त्याच्यामुळे काही हे नाही.
आणि वजन पण जास्त नाही, व्यवस्थित आणि कमी जागेत मस्त.
आणि तसंच पावसाळा सुरू झाला आहे, लोक झाडं वगैरे लावतात, त्यासाठी आपल्याकडे कुंड्यांची फुल रेंज अवेलेबल आहे. लहानपासून ते मोठीपर्यंत सगळे कुंड्या अवेलेबल आहेत. तसं आपल्याकडे खुर्च्या सगळ्या सगळ्या प्रकारच्या खुर्च्या आहेत आपल्याकडे. हे बघा, बघू शकता तुम्ही अशामध्ये. जर समजा चांगल्यामध्ये पाहिजे तर चांगल्यामध्ये पण आहेत आणि कमी प्राईजमध्ये पाहिजे तर कमी प्राईजमध्ये पण आहेत आपल्याकडे. आपल्याकडे रॉयल कंपनीचे स्टेप स्टूल पण येतात. त्याच्यावर तुम्ही एकशे वीस किलोचा जरी माणूस चढला तरी काय होत नाही. काढून दाखवतो तुम्हाला. असा हा स्टूल आहे. प्लस जर समजा तुम्हाला नॉर्मल स्टूल पाहिजे असेल तर नॉर्मल स्टूल पण आहेत आपल्याकडे. अशा पाहिजे तर राऊंडमध्ये पण येतात. रॉयल कंपनीचे आहे.
बेबी चेअर आहेत मंडळी.
हां,
कपाट लाटणे टीपॉय पण आहे.
टिपॉय आपल्याकडे फोल्डेबल पाहिजे तर फोल्डेबल पण मिळेल तुम्हाला. टिपॉय पाहिजे तर अशामध्ये पण टिपॉय येतात. हा फिक्स टिपॉय म्हणतात त्याला. लाकडी टिपॉय पण आपल्याकडे मिळतात, ते पण आपण पुढेच बघू. बघा, हे लाकडी टिपॉय आहेत. तुम्हाला हे काढून ठेवायला येतात, हे डिसमेटल पण करायला येतात. हे बघा, असे येणार. त्याच्यात कलर्स पाहिजे तर कलर्स पण अवेलेबल आहेत. हा वाला टीव्ही टिपॉय आहे, टीव्ही टिपॉय पण मिळतात आपल्याकडे.
आपल्याकडे फोल्डिंग बेड पण आहे, हे आपण एका माणसासाठी झोपू शकतो. त्याच्यावर प्लस तुम्हाला वर गादी पण येते, सो गादी घालायची गरज लागत नाही ह्याला. आणि एका माणसासाठी बरा सफिशियंट आहे हा. तसंच तुम्ही बघू शकता, फुल आम्ही ओपन केलेलं आहे आणि एक माणूस आरामात झोपू शकतो याच्यावर. आणि क्वालिटी बी बरी आहे याची, हेवी आहे, काय होत नाही याला. मिल्टनवर तुम्ही काही घेतलात तरी मिल्टनचे मेन म्हणजे सगळे प्रॉडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मिल्टनवर तुम्ही काही घेतला तरी टेन पर्सेंट डिस्काउंट आहे आपल्याकडे. तसंच आपल्याकडे मिक्सर, कुकर, तवा, इंडक्शन्स पण आहेत अवेलेबल, फॅन आहेत, त्याच्यामध्ये आपण चांगल्यापैकी डिस्काउंट करून आम्ही देऊ शकतो तुम्हाला.
सो परत एकदा ॲड्रेस विचारून घेऊया, म्हणजे तुम्हाला परत कळेल.
सावंतवाडीत आलात की बरोबर स्टँडकडे अपोजिट साईडला रोड जातो, चढाव आहे, तिकडून तिकडे तुम्ही गेलात ना प्रांत ऑफिस मिळणार. प्रांत ऑफिसच्या जरा खाली उतरलात की तिकडेच आपलं शॉप आहे.
सो आलात तर नक्की व्हिजिट करून जा. आम्ही तर आता खरेदी करणारच आहोत, सो तुम्हाला सुद्धा नक्कीच सांगेन, मस्त मस्त प्रोडक्ट आहेत.
आणि सोबतच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईल. समजा तुम्हाला रोड चुकलात किंवा समजलंच नाही तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, म्हणजे ते बरोबर सांगतील तुम्हाला कुठे यायचं.
ची पण सगळी साईज अवेलेबल आहे. हा दोनशे लिटर आहे, एकशे वीस लिटर आहे, हा ऐंशी लिटर आहे.
प्लस पॉईंट म्हणजे मंडळी तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व वस्तू मिळणार, असं नाही की वस्तूंसाठी इकडे फिर तिकडे फिर, बाजार फिरायची गरज नाही. नक्कीच व्हिजिट करू शकता. आपली तर मंडळी खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही जायला निघालोय घरी. बराच टाइम झालेला आहे येऊन आपल्याला,
दोन वाजत
दोन वाजत आले आहेत, इकडे एकच मिनिट शिल्लक राहिलेला आहे. आणि इकडे गर्दी तशीच आहे जशी मगाशी होती, सेम टू सेम.
मासे <laughs>
मासे मासे असल्यावर
तेव्हा नदीचे मासे मारला होता कधी.
नदीचे मासे जिवंत.
पुढे बघूया, पुढे आत.
चलो टाइम बरंच झाला, लागली भूक.
नाही ना.
आता वेट टू होम, आपण घरात जाऊया. बरं झालं आता पाऊस थोडस कमी झालेला.
काहीतरी वाटेत खाऊ आहे, भुक्यान पोटात दुखाक लागलं.
काय
ए ए ए.
पोहोचलो मंडळी घरी.
डबो.